सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
23 मे म्हणजे शुक्रवारी भारतभर प्रदर्शित झालेला श्याम बलराम हा हिंदी चित्रपट नाशिक जळगावच्या कलावंतांनी सजलेला असून या चित्रपटाची गाणी समाज माध्यमांमध्ये वेगानं लोकप्रिय होतात. या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण करणाऱ्या अबोलनं सुनिधी चौहान आणि बेला शेंडे सोबत गायलेली गाणी लहान थोरांच्या ओठावर गुणगुणू लागलेली आहेत. पंडित यशवंतदेव अशोक पत्की या महान संगीतकारांनी संगीत साज चढवलेला असून युग भुसाल या तरुण संगीतकाराचे गाणे या चित्रपटाचे वैशिष्ट्य ठरत आहे. सोबतच नाशिकचे उद्योन्मुख संगीतकार साहिल पाटील यांचे संगीत मनमोहक झालेले आहे. राजा फडतरे यांचे अनुभवी छायाचित्रण, गीतकार, लेखक, दिग्दर्शक सुनील कानडे यांचे सादरीकरण चित्रपटाचा आलेख उंचावतो आहे. जगभरात माणसे आपल्या बालमित्रांना पुन्हा भेटून रियुनियन करतात. श्रीकृष्णाला सुद्धा असे रियुनियन करावेसे वाटते. महाभारतातील बहुतांश पात्रे पुनर्जन्मात असून ते डोंगरकुशीतल्या गावात वास्तव्य करत आहेत. अशा कल्पनेचा अद्भुत विलास म्हणजे श्याम बलराम. छोट्या कृष्णाचे सुपरबॉय रूप तर बलरामाचे सुपर हिरो रूप बघताना सोबत प्रेक्षकांना आपले बालपण अनुभवता येईल असे सुंदर प्रसंग यात आहेत. कॉमिक रोलमध्ये विजय पाटकर, खलनायक कंसाच्या भूमिकेत गणेश यादव तर भाग्यश्री आणि स्नेहा उलाल या Bollywood अभिनेत्रीनं विशेष भूमिका साकारलेल्या आहे. नाशिक मनपा शाळा क्रमांक 74च्या 300 मुलांनी भाग्यश्रीसोबत गाणे सादर केले आहे. आशा भोसलेंचे कम से कम एक पौधा हम लगाएंगे या गाण्यातून सुंदर संदेशही देण्यात आलेला आहे. चित्रपटात वावरणारा वाघ प्रेक्षकांची मने जिंकून घेतो. दरम्यान या चित्रपटाबद्दल गीतकार, लेखक, दिग्दर्शक सुनील कानडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी सुनील कानडे. नाशकामध्ये लागलेला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये लागलेला श्याम बलराम या सिनेमाचा मी लेखक, निर्देशक आणि गीतकार आहे. मित्रांनो, नाशिकच्या मातीत तयार झालेला हा सिनेमा आहे. नाशिकच्या कलावंतांनी हा सजलेला सिनेमा आहे आणि लहान मुलांसाठी आजकाल चित्रपट बनत नाहीत, तर हा पूर्ण परिवारासाठी एक सुंदर गोड असा सिनेमा आम्ही तयार केलेला आहे आणि हा सिनेमा आपल्याला नक्की आवडेल. यातली गाणी खूप श्रवणीय आहेत. आपण ती सोशल मीडियावर चेक करू शकतात आणि लहान मुलांना परिवाराच्या सोबत हा चित्रपट तुम्ही नक्की बघायला घेऊन जा, ही माझी विनंती. मध्ये वेगळं असं की अलीकडच्या काळामध्ये जे काही धांगडधिंगा म्युझिक आहे ते इकडे नाही आहे, इकडे मेलोडी म्युझिक आहे. लहान मुलांच्या ओरिएंटेड इकडे पालकांच्या काय समस्या आहे, शिक्षकांच्या काय समस्या आहे, विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहे याच्यावर पण उहापोह झाला आहे आणि तो अगदी हलक्या फुलक्या पद्धतीने झालेला आहे की त्याच्यावर काय सोल्युशन करू शकतात, बिघडलेल्या मुलांना कसं दुरुस्त करू शकतात. याच्यामध्ये VFX जे आहेत, लहान मुलांच्या काय मोठ्यांच्या सिनेमात पण VFX खूप खर्चिक असतं. याच्यामधला जो टायगर आहे तो अत्यंत धुमाकूळ घालतो. सेव्ह टायगर ही थीम घेऊन आपण त्याच्यामध्ये टायगर इन्क्लूड केलेला आहे आणि मुलांना आणि सगळ्यांना हा परिवाराला आवडणारा असा सिनेमा आहे. हे जवळपास 99% शूटिंग आपल्या त्र्यंबकेश्वर, अंजनेरी, panchvati आणि रस्त्यांवर पण शूटिंग झालेलं आहे. नंतर सिटी सेंटर मॉलच्या सिग्नलवर पण शूटिंग झालेलं आहे आणि एक गाणं आम्ही मनालीला बर्फामध्ये शूट केलेलं आहे, लव सॉन्ग.
बास्केटबॉल मॅच प्रसंगी शाळेत शिरलेला वाघ, शाळेतील भूताची गंमत, ऑफ पिरियडचे धमाल गाणे, परेश मांजरेकर यांचे संकलन, मोझेस फर्नांडिस या Bollywood ॲक्शन दिग्दर्शकाचे दृश्य, अपर्णा भट, ज्योती सालियान यांची नृत्य दिग्दर्शने असा बहुरंगी साज चढलेला सिनेमा पूर्ण परिवारासह बघण्यासारखा आहे. लहान मुलांसाठी चित्रपट बनणं दुर्मिळ झालाय. देशाचं भविष्य असलेल्या मुलांसाठी, तरुणांसाठी हा सिनेमा मार्गदर्शक ठरणार आहे. कार्यकारी निर्माते महेश भारंबे, सहनिर्माती मनीषा कानडे, प्रोडक्शन मॅनेजमेंट प्रशांत सरोदे, अनिल चौधरी तर निर्माते प्रदीप रसुलपूरकर यांची ही कलाकृती सध्या चर्चेत आहे. अभिनेते अबोल, पूर्वी महाजन, फाल्गुनी नंदा, कृष्णा पाटील, सलमान तांबोळी, चित्रा कुलकर्णी, रचना चिंतावार, निलिमा पाटील, नितीन साळुंके, कृष्णा दीक्षित सोबत नाशिकचे 100 कलावंत श्याम बलराम या चित्रपटात सहभागी झालेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.